मित्रो, आज मी एका विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे तुम्हाला जर कुणी विचारलं तुला काय जमते, तुला काय येते, त्या तेव्हा आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मला अमुक अमुक येते, मला अमुक अमुक जमते असं आपल्याला उत्तर देता येत असेल तर आपण त्या त्या क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतो. म्हणजे ज्या क्षेत्रातलं जमते त्या क्षेत्रात आपल्याला ज्या क्षेत्रातलं काही जमते त्या क्षेत्रात आपण आपला जम बसू शकतो, यावर आपला विश्वास असला पाहिजे. तर आज एक प्रेरक गोष्ट, एक प्रेरणादायी गोष्ट आपल्यासमोर मी सांगणार आहे. कारण अनेकांच्या हाताला काम नाही, कामाची शाश्वती नाही, त्यामुळे तणावात, भीतीत, परेशानीमध्ये, चिंतेत, काळजीत पडलेले या देशातील लाखो युवा पिढी त्रस्त आहे. त्रस्त युवा पिढी महासत्ता कशी बनवेल हा देश, हा प्रश्न आहे. त्यामुळे या युवा पिढीला त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी आणि त्यांच्या समस्येतून बाहेर काढण्यासाठी त्याच्या त्यांच्या हाताला काम मिळेल, त्यांच्या हाताला काम मिळेल, त्यांना रोजगार मिळेल, या संदर्भानं काही एक गोष्टी त्यांना सांगणं अतिशय गरजेचे आहे. त्यांना प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं, यस तुम्ही ही गोष्ट करू शकता याची जाणीव करून देणं. जाणीव विकसित झाली की उणीव दूर होत असते. जाणीवा विकसित करणं हा व्यक्तिमत्व विकासाचा एक भाग आहे. तर मित्र, तुम्हाला काय जमते याची यादी करा. म्हणजे तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला तुम्हाला काय जमते, तर तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. आणि तुम्ही उत्तर देणारे झालात की तुमचे प्रश्न दूर होतात होत असतात. प्रश्नच किती दिवस विचारायचे, उत्तर द्यायला सुरुवात आपण केल्या पाहिजे. सगळ्याच प्रश्नांची उत्तर आपणच देऊ शकणार नाही, पण काहीतरी प्रश्नांची उत्तरं देता आले पाहिजे. तुम्हाला काय जमते हा प्रश्न आहे, तर तुम्हाला काय जमते हे या कॉमेंट्स बॉक्समध्ये यूट्यूबच्या टाका, मग तुम्हाला त्या दृष्टिकोनातूनही विशेष वेगळं मार्गदर्शनही करता येईल. तर मित्रो, आज आपण एक प्रेरक गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे एका महिलेची जी पुढे ती कोट्याधीश झाली.
पण ती कोट्याधीश झाली तेव्हा तिच्या हातात काय होतं? बऱ्याचदा आपल्याला काय वाटते, मी जेव्हा जेव्हा युवतींना युवकांना महाराष्ट्रामध्ये सांगत असतो, अनेक सविचार सभातून सांगत असतो, व्याख्यानातून सांगत असतो की तुमच्याकडं कोणतं कौशल्य आहे, पण ते कौशल्याच्या बळावर स्वयंरोजगार उपलब्ध करता येतात. तेव्हा ते सांगतात की आमच्याकडं भांडवल नाही, अमुक नाही, तमुक नाही, काय नाही याची यादी त्यांच्याकडं असते. काय नाही याची यादी अवश्य ठेवा, काय हरकत नाही, कारण त्या दूर करण्यासाठी ती पण यादी आपल्याला उपयोगाची ठरते. पण काय आहे याची पण यादी ठेवा आणि काय जमते याची पण यादी ठेवा. कारण असाच एक प्रश्न एका आजीला विचारण्यात आलेला होता. ती आजी म्हणजे आजीकडे काय होतं? ती आजी भारतातलीच, यवतमाळच्या रस्त्यावर भाजीपाला विकणारी ती आजी तिच्या जीवनामध्ये लंडनमध्ये स्थायिक झालेला पण भारतातलाच एक व्यक्ती जीवनात तिच्या आल्या तिच्या आला. तिला पाच मुली असताना ती विधवा होती आणि मग त्या दोन मुलीसह ती लंडनला गेली, इथंच तीन मुली ठेवून त्याच्यासोबत विवाह झाला. कारण त्या व्यक्तीचंही लग्न झालं होतं, परंतु ती त्याची पत्नी वारलेली होती, म्हणजे हे दुसरं लग्न त्यांनी केलं. जेव्हा तो या स्त्रीला घेऊन तो जेव्हा लंडनला गेला, त्याच्या मुलांना हे आवडलं नव्हतं लग्न याचं. त्यामुळं तिला फक्त एक कामवाली बाई, एक मोलकरीण एवढ्याच नजरेनं त्या घरात पाहिलं जायचं. तिला खरं तर सावत्र आई होती त्या मुलांची, पण सावत्र आईला आई म्हणायचे नाही, ते आजी म्हणायचे तिथले त्या मुलं. तेव्हा कसे बस तिचा कोपऱ्यात का असेना संसार सुरू झाला होता. पण अचानक त्या तिच्या नवऱ्याचा तिथे मृत्यू झाला. अब्बाजी त्याचं नाव. मग तेव्हा त्या मुलांनी तिला बाहेर घराबाहेर काढलं. तेव्हा तिच्या हातात काय दिलं होतं माहिती आहे? तीन तिकीटं, परतीचे तिकीटं दिले होते तिचे आणि तिच्या दोन मुलीचे, आणि फक्त आणि फक्त हातामध्ये पन्नास पाऊंड रुपये दिले होते. अशा परिस्थितीमध्ये ती घराबाहेर पडली. लंडनमधली थंडी, पुढं काय सगळीकडं अंधार दिसत होता. कसं उभं राहावं त्या जमिनीमध्ये पाय रोवून, त्या लेकरा स्वतःच्या पो स्वतःच्या पोटाची भूक कशी भागवायची, दोन लेकरांची भूक कशी भागवायची. इकडे तर तीन मुली सोडून गेलेलीच होती. न पहिला नवरा गेलेला, आताचा दुसरा नवराही गेलेला, घराबाहेर काढलेलं. तिच्या हातात काही नसतानाही तिला काहीतरी जमत होतं. आणि ते काय जमत होतं, तेव्हाच तिथल्या एका व्यक्तीने तिला विचारलं, रस्त्यावर उभं राहिलेल्या या स्त्रीला, तुम्हाला काय जमते? तिला तुटकी फुटकी इंग्रजी, आताच तीच तिथलं रीतिरिवाज थोडं काही दिवस शिकलेलीच होती. तिने सांगितली, मला स्वयंपाक जमते करायला. मग त्यांनी तिला घरी नेलं, तिला तिथेच कोपऱ्यात जागा दिली की तू स्वयंपाक कर आणि तू खानावळ चालव थोडीशी, मग तुझ्या भारतातले लोक तुझ्याकडे खायला येतील. स्वप्न दिलं त्याला. स्वप्न देणारी माणसं खूप महत्त्वाची असतात आयुष्यामध्ये. प्रेरणा देणारी माणसं खूप आयुष्यास महत्त्वाची असतात, कारण प्रेरणा, स्वप्न, आशा, आत्मविश्वास बाजारात मिळत नसतो. ती व्यक्ती देणाऱ्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात असायला पाहिजे. प्रेरणा, प्रोत्साहन, प्रेम, सन्मान ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आयुष्यात. आणि मग त्या व्यक्तीने तिला प्रेरणा दिली, प्रोत्साहन दिलं, सहकार्य करणं केलं, जागा उपलब्ध करून दिली. मग त्या ती महिला स्वयंपाक करायला सुरुवात केली आणि आजूबाजूला भारतातले आणि तिथले पण काही लोक तिच्याकडे जेवायला येऊ लागले. जेवायला आल्यानंतर त्याच्यातून पैसा जमायला सुरुवात झाला. काही लोकांना मग त्या ठिकाणी जागा ख खरेदी करत करत तिचे पाच फ्लॅट झाले. तीन कॉट बेसवर किरायाने द्यायला सुरुवात केली. अशा पद्धतीनं तिनं काम करायला सुरुवात केली. केवळ तिला एक जमत होतं, स्वयंपाक चांगला जमत होता. मित्र, सांगायचा हेतू हा आहे, त्या तिला संघर्ष नव्हता काय? जीवनात संघर्ष येतील अनेक, पण जिद्द असेल ना, जिद्द, जिद्दीच्या जोरावर सिद्धी प्राप्त करता येते असं म्हणतात. संयम ठेवून लोकांच्या नकारात्मक नजरांना सकारात्मक करण्याचं सामर्थ्य तुमच्यातच आहे. आयुष्यात नक्की यश मिळेल. फक्त तुमच्यामध्ये तुम्हाला काय येते याचं उत्तर द्या आणि पुढे पावला पावलानं प्रवास होतो मित्रांनो.
अंधार दूर करता येतो हातामध्ये. फक्त थोडासा प्रकाश घेऊन वाटचाल सुरू करा. पायापुरता प्रवा प्रकाश जरी झाला ना, लाखो मैल दूर जाता येते. मग तुमच्याकडं काय आहे हे शोधणं म्हणजे आपलं प्रकाश शोधणं आहे. प्रकाश शोधूनच वाट चालता येत नाही. ते शोधली म्हणजे वाट प्रवास होतो का नाही, पण आपल्याला चालावं लागतं. चालणाऱ्यांचा प्रवास होतो. तुमचा प्रवास होईल. त्यामुळं तुम्हाला काय जमते याची यादी करा आणि तुमच्याकडे काय आहे याची यादी करा. म्हणजे तुमच्यातला आत्मविश्वास वाढेल आणि जे काही जमते ते करायला लागा. नक्की तुम्ही यशस्वी होऊ शकता. हे एक आज आजी वनारसे यांची खानावळच्या संदर्भामध्ये एक सांगितलेलं आहे. हे जे संदर्भ मी जे घेतलेले आहेत, कहाणी लंडनच्या आजीबाईची, सरोजिनी वैद्य यांच्या पुस्तकातली तो संदर्भ आहे. एवढा संदर्भ तुम्हाला एवढ्यासाठीच दिला की आपल्याला तिच्याकडे काहीच नसताना ज्यांच्या हाती शून्य होते त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. फक्त तुमचा विश्वास संपा असला पाहिजे स्वतःवर. Yes, I am a winner, I can do it. मी विजेता आहे या भूमिकेत जगा, कारण भिकाऱ्याच्या भूमिकेत जगून राजा बनता येत नसते. आणि प्रेरणेच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवता येतात. आणि जागच्या आणि ज्यांच्या प्रेरणा संपल्यात ना, ती जागचीच हलत नाहीत. त्यामुळं स्वतःला जागवा. ह्या ज लोक काय म्हणतील यातून बाहेर या. लोक कोणाला म्हणत नाहीत. तुम्ही पण लोकच आहात. तुम्ही पण कोणाला काहीतरी म्हणता, लोकही तुम्हाला काहीतरी म्हणतात. प्रत्येकजण टीका करतो, प्रत्येक जणावर टीका होते. टीका दुसऱ्यावर करताना हसणाऱ्या माणसाने स्वतःवर टीका होताना हसता आलं पाहिजे. फक्त आपण दुसऱ्यावर टीका करताना हसतो, पण आपल्या आपल्यावर टीका होते तेव्हा आपण रडतो. हे जे आपल्या व्यक्तिमत्वातला दुबळेपणा आहे हे एकदा आपण बाजूला सारता आला पाहिजे. या संदर्भाने मी कधीतरी बोलेल. तर मित्र, पुढच्या भागामध्ये आणखीन अशीच एक प्रेरणादायी गोष्ट आणि प्रेरणादायी विचार घेऊन मी आपल्या भेटीला येत आहे. तर तुम्हाला ही आजचा जर भाग आवडला असेल तर नक्की इतरांना शेअर करा. पुढच्या भागात आपण बघू कल्पना विकून मोठं होता येते.
तर तुमच्याकडे काय कल्पना आहे, काय आयडिया आहे तेही सांगा. तर कल्पना विकून मोठं होता येते. त्या कल्पना तुमच्याकडे आहेत. तुम्ही चिंतन केलात, वाचन केलात, तुम्ही सकारात्मक व्यक्तीच्या सहवासात गेलात, या जगाचं निरीक्षण करत गेलात तर तुम्हाला अनेक कल्पना सुचतील. या कल्पनांना प्रत्यक्षात आणायला सुरुवात केलात तर तुमचं सामर्थ्य तुम्ही प्राप्त करू शकता. कोणी कोणी काही कल्पना लढवल्या का आणि त्या कल्पना लढवून कोण मोठं काय झालं या संदर्भात ते पुढच्या भागात बोलूया. धन्यवाद.